तर आपल्याकडे शंकर भगवान यांच्या रूपातल्या वेगवेगळ्या मूर्ती वेगवेगळ्या साईज मध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप युनिक आणि एकदम सुंदर सुबक मूर्ती अवेलेबल आहेत.
किती मस्त आहे.
आपले दत्त महाराजांच्या रूपातले पण बाप्पा आहेत, त्याच्याही वेगवेगळ्या मूर्ती आहेत, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये अवेलेबल तुम्ही पाहू शकता, वेगवेगळ्या साईज मध्ये अवेलेबल आहे. आपल्याकडे पुण्यातले प्रसिद्ध गणपती पण अवेलेबल आहे, जसं की दगडूशेठ. दगडूशेठ गणपतीमध्ये आपल्याकडे दागिने घातलेला आणि विदाऊट.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपले नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आता गणपती बाप्पांचं आगमन थोड्या दिवसातच आहे, तर आपण गणपती स्टॉलला आलेलो आहे सारसबाग, स्वामी सारसबाग मध्ये स्वामी समर्थ मठाच्या बरोबर समोर हे शॉप आहे. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेवर दिसत असेल आणि पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेला आहे. आता त्यांच्याकडे बघू कोणत्या कोणत्या मूर्त्या, गणपती मूर्त्या, बाप्पाच्या मूर्त्या मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ करायला पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आता व्हिडिओ चालू. मित्रांनो, आता आपण सारसबाग मध्ये आलेलो आहे. सारसबाग पाशी महालक्ष्मी मंदिराच्या इथं जो सिग्नल आहे त्या सिग्नल पाशी आलोय. सिग्नल वरून आपल्याला दांडेकर पुलाकडे जातो ना, हे स्वामी समर्थ मठ, त्याच्या बरोबर आपल्याला ऑपोजिट समोर मंगलमूर्ती आर्ट्स या शॉप मध्ये आपण बघायचंय. इथं गणपती बाप्पाच्या मूर्त्या कशा विविध प्रकारच्या पाहायला मिळतात. आता त्यांनाच विचारू आपण त्यांच्याकडे किती फुटाच्या मूर्त्या. दादा, तुमच्या इथं शॉपचं नाव काय आहे तुमच्या?
मंगलमूर्ती आर्ट्स.
आणि ते तुमच्या इथं गणपती मूर्त्याचे किती फुटापासून त्या मिळतात?
आपल्याकडे 1 फुटापासून ते 3 फुटापर्यंत बाप्पांच्या मूर्ती अवेलेबल आहेत.
ओके, आणि मानाच्या पण गणपतीचे प्रतिकृती मिळतात?
आपल्याकडे सर्व प्रकारचे मानाचे गणपती आहेत आणि वेगवेगळे प्रसिद्ध गणपतींच्या मूर्त्या पण आपल्याकडे आहेत.
ओके, थांबा, दाखवा मला.
आपल्याकडे ही 1 फुटाची मूर्ती आहे. आपल्याकडे अशा 1 फुटाच्या मूर्त्या 500 रुपयापासून ते वेगवेगळ्या मूर्तीच्या रूपानुसार प्रकारानुसार प्राइस मध्ये अवेलेबल आहेत.
स्टार्टिंग आहे.
वेगवेगळ्या
1 फुटाची मूर्ती आहे आणि गणपती बाप्पा किती सुंदर दिसत. आणि स्टार्टिंग 500 पाहिजे.
मानाचे पण सर्व बऱ्यापैकी गणपती आहेत आपल्याकडे.
कसबा गणपती आहे आपण स्टॉल वरती. आणि किती फुटाचा आहे हा?
तो 2.5 फुटाचा आहे.
2.5 फुटाचा कसबा गणपती बघा.
गुरुजी तालीम पण आपल्याकडे आहे, तांबडी जोगेश्वरी पण आहे.
हा, तांबडी पूजकेश्वरी पण बघा. हे किती फुटाचा आहे दादा?
तो 1.5 फुटापर्यंत आहे,
1.5 फुटाचा गणपती बघा. आपण जवळून दाखवतोय फक्त. गुरुजी तालीम. हो, किती फुटाचा आहे दादा?
तो 2 फुटाचा आहे.
बघा, 2 फुटाचा.
1.5 फूट, 2 फूट, 3 फूट. हे गुरुजी तालीमचं आहे.
गणपतीमध्ये आपल्याकडे हा 1.5 फुटामध्ये पण अवेलेबल आहे आणि 2 फुटामध्ये पण अवेलेबल आहे,
1.5 फुटाचा केसरीवाडा, 2 फूट मध्ये पण आहे.
मध्ये पण अवेलेबल आहे.
इथं मानाचे गणपती पण आहेत.
आपल्याकडे पुण्यातले प्रसिद्ध गणपती पण अवेलेबल आहे, जसं की दगडूशेठ. दगडूशेठ गणपतीमध्ये आपल्याकडे दागिने घातलेला आणि विदाऊट दागिने असलेला पण अवेलेबल आहे.
ओके, हे विदाऊट दागिनेवाला आणि दागिनेवाला आहे.
हा, त्यात वेगळ्या वेगळ्या साईज मध्ये पण अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हे किती फुटापासून चालू आहे तुमचे?
आपल्याकडे दगडूशेठ आपल्याकडे 1 फुटापासून 2-2.5 फुटापर्यंत अवेलेबल आहे.
ओके, अजून कुठलं आहे रे प्रसिद्ध गणपती?
अजून प्रसिद्ध म्हणाल तर शारदा गणपती, जो 1.5 फूट मध्ये 2 फूट मध्ये,
छोटा शारदा गणपती आहे, पुण्यातील मानाचा प्रसिद्ध गणपती शारदा गणपती. हे किती आहे? 1 फुटाचा आहे ना?
हा 1 फूट आहे आणि हा
कोणाला जर शारदा गणपती खरेदी करायचा असेल तर एकदा स्टॉलला भेट द्या. शारदा गणपती जास्त बघायला मिळत नाही. स्टॉल आहे सारसबाग स्वामी समर्थ मठाच्या समोर, मंगलमूर्ती आर्ट्स.
परत आपल्याकडे मानाचा सुप्रसिद्ध गणपती लालबाग, याच्या पण व्हरायटीज अवेलेबल आहेत वेगवेगळ्या.
ओके, येत पण बघा लालबागचे पण. आणि ते किती फुटाचे आहे दादा?
ते आपल्याकडे 1.5 फुटापासून पुढचे आहेत साईज मध्ये.
ओके,
प्रसिद्ध गणपतीमध्ये परत रिद्धी सिद्धीमध्ये पण अवेलेबल आहे मूर्ती, जी आहे 1.5 फुटापर्यंतची मूर्ती आहे.
किती किती फुटाची आहे दादा?
ते
1.5 फुटाची मूर्ती आहे बघा, रिद्धी सिद्धी. हे युनिक गणपती तुम्हाला इथं बघायला मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे गणपती.
बी अवेलेबल आहे, जसं की गाईवर बसलेला, त्याला आपण वेगवेगळे कस्टमाइज डिझाईन बी केलेले आहे कृष्णाच्या रूपामध्ये.
ओके,
परत
गणपती किती सुंदर आहे. हे किती फुटाचा असेल दादा?
हा 1.5 फुटा
ओके, किती मस्त आहे.
नरसिंहा भगवान सोबतचा गणपती पण आहे सध्या, जसं की आता ॲनिमेशन मूवी खूप फेमस झालेली आहे, युनिक त्या ह्याच्याने बनवलेला हा गणपती आहे.
हा, युनिक युनिक व्हिडिओ आहे. हे किती फुटाचं आहे?
हा पूर्ण मूर्ती ही 2 फुटापर्यंतची आहे.
ओके,
आपल्याकडे दत्त महाराजांच्या रूपातले पण बाप्पा आहेत, त्याच्याही वेगवेगळ्या मूर्त्या आहेत, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये अवेलेबल तुम्ही पाहू शकता, वेगवेगळ्या साईज मध्ये अवेलेबल आहेत.
ही किती फुटाची आहे दादा?
ही 2 फुटाची,
ओके, बघा दत्त महाराजांच्या रूपातली गणपती बाप्पाची मूर्ती सुबक
ही पण दत्त महाराजांच्या रूपातलीच मूर्ती आहे.
वेगवेगळी रूपाची मूर्ती. सांग स्वामींची.
आपल्याकडे युनिक मध्ये स्वामींच्या रूपातली पण मूर्ती आहे. ही जवळजवळ 2 फूट हाईटची मूर्ती आहे.
ओके, थांब दादा, थांब थांब थांब.
पण मूर्ती आहेत.
हा, बालगणेश.
बालगणेश मध्ये पण वस्ताद रूपातली मूर्ती आहे, जे की जिथे मूषक कुस्ती खेळत आहेत.
हे किती फुटाची आहे गणपती बाप्पाची?
ही 2 फुटाची मूर्ती आहे.
2 फुटाची मूर्ती आहे बघा.
प्राइस सांगू शकत नाही, तुम्ही शॉपला व्हिजिट करा, सगळ्या मूर्तीचा प्राइस सांगू शकतो.
आपल्याकडे श्रीकृष्ण रूपाच्यातली पण बाप्पाची मूर्ती आहे, ती जवळजवळ 1.5 फूट हाईटची आहे.
मूर्ती सांग.
आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपातली पण मूर्ती आहे, व्हाईट कलर मध्ये अवेलेबल, जी की 2 फुटाची हाईट आहे या मूर्तीची.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपातली मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती,
आपल्याकडे वस्ताद रूपातली बसलेली अजून एक मूर्ती, युनिक बाप्पाची मूर्ती आहे, तिची हाईट जवळजवळ 1.5 फूट आहे.
युनिक मूर्ती गणपती बाप्पा. दागिने पण आहे बघा गणपती बाप्पाला,
आपल्याकडे युनिक मध्ये अजून सेम गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
गणपती बाप्पाची मूर्ती.
याला आपण डेकोरेशन कस्टमाइज केलेलं आहे, हातात फुलं वगैरे फेटा वगैरे आपण तयार करून बसवलेला आहे ड्रेपरीमध्ये.
ही किती फुटाची मूर्ती असेल
ही 1.5 फुटाची मूर्ती आहे,
आणि साधारणतः याची प्राइस काय असेल याची?
4000 रुपये.
ओके,
आपल्याकडे शंकर भगवान यांच्या रूपातल्या वेगवेगळ्या मूर्ती वेगवेगळ्या साईज मध्ये अवेलेबल आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप युनिक आणि एकदम सुंदर सुबक मूर्ती अवेलेबल आहेत आपल्याकडे.
किती मस्त आहे. आणि किती फुटाची आहे दादा?
आपल्याकडे वेगवेगळ्या साईज मध्ये आता ही मूर्ती पाहाल तर ही तुम्हाला 2 फुटापर्यंत भेटेल, 2.5 फुटापर्यंत आणि 3 आपल्याकडे ही 3 फुटापर्यंतची शंकर भगवानच्या स्वरूपातली बाप्पाची मूर्ती आहे.
2 फुटाची, 3 फुटाची शंकर.
परत तुम्ही इकडे पाहाल तर इकडे पण आपल्याकडे एक
थांब थांब, किती मस्त मूर्ती बघा शंकर भगवानची, गणपती बाप्पाची मूर्ती आहे शंकर बाप्पाच्या रूपातली. 3 फुटाची आहे ना बघा. ही दुसरी मूर्ती
2.5 फूट साईज सेम मूर्तीमध्ये तुम्ही पाहाल तर आपल्याकडे कोळी गणवेशातील बाप्पांची मूर्ती अवेलेबल आहे, कोळी स्वरूपातली.
2.5 फुटाची साईजची. ती मस्त बाप्पाची मूर्ती. किती फुटाची असेल ही?
याला तुम्ही ही आहे आपल्याकडे 2 फूट,
2 फूट.
माशावर बसलेली, परत कोळी रूपातील माशावर बसलेली आणि इकडे पाहाल तर कोळंबीवर बसलेली मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे.
हे गणपती बाप्पाची मूर्ती आहे, माशावरती बस, कोळिंबीवरती गणपती बाप्पाची मूर्ती.
कोळंबीवर बसलेली कोळी रूपातली मूर्ती.
ओके,
आपल्याकडे वेगवेगळ्या युनिक मूर्त्या जसं तुम्ही बघितलं अवेलेबल आहेत, याच्यापेक्षा पण अजून आपल्याकडे युनिक मूर्ती अवेलेबल आहेत. तरी तुम्हाला त्या पाहिजे असेल तर एकदा मंगलमूर्ती आर्ट स्टॉलला व्हिजिट करा.
आता तुमचा स्टॉलचा पत्ता सांगा ना थोडक्यात.
आमच्या स्टॉलचा पत्ता आहे सारसबाग, दांडेकर पूल रोड, स्वामी समर्थ मठाच्या समोरच्या साईड.
मठाच्या समोर. आणि तुमचं आता गणपती बसपर्यंत चालू आहे ना पूर्ण?
हो, गणपतीच्या पहिल्या दिवशीपर्यंत चालू आहे.
टायमिंग काय आहे तुमच्या स्टॉलचा?
गणपतीच्या पहिल्या दिवशी 6 वाजेपर्यंत.
चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर मित्रांनो, तुम्हाला कोणती गणपती मूर्ती, बाप्पाची मूर्ती आवडली कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. एकदा शॉपला व्हिजिट करा. हे शॉप आहे सारसबाग चौकामध्ये.
श्री स्वामी समर्थ मठाच्या बरोबर समोर आहे. आता गणपती बाप्पाचे आगमनापर्यंत हे स्टॉल चालू राहणार आहे, तर एकदा तुम्ही अवश्य भेट द्या. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.